G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस ते दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस या तीन दिवसांच्या कालावधीत माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार साहेब, पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Santosh Kuklare, traffic अंमलदार बी एम घाटे, अंमलदार व्ही ए मोरे, उमरगा होमगार्ड पथकातील होमगार्ड मस्के, अंधारे, गायकवाड, माने, पवार यांनी उमरगा शहरात मोटार वाहन कायद्याप्रमाणे एकूण तीन दिवसात एकशे ब्याऐंशी वाहनांवर दंडात्मक कारवाई करून एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल केला आहे. त्यामध्ये triple seat without number plate, fancy number plate, no parking, वाहनांचा कर्कश आवाज इत्यादी मोटार वाहन कायद्याप्रमाणे केसेस करण्यात आल्या आहेत. तसेच विदाऊट नंबर प्लेट मोटारसायकल ताब्यात घेऊन सदर मोटारसायकलबाबत कागदपत्रे पडताळणी करून मोटार वाहन कायद्याप्रमाणे योग्य ती कारवाई करण्यात आली असल्याचे G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले आहे. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.